मुरांबा या मालिकेच्या 14 मार्चच्या भागामध्ये रमा किचनमध्ये साफसफाई करत असते. त्याच वेळेला आई आजी येते आणि आता आई आजी रमाला म्हणते, काय गं तुला घरातली कामं दिलेत ती कामं नीट करता येत नाही का? या सगळ्यामध्ये पार्टिसिपेट वगैरे करायची काही गरज नाही आहे डान्स कॉम्पिटिशनमध्ये. यावरती रमा म्हणते, नाही मला पार्टिसिपेट करायचंच नाही, पण जान्हवीताई म्हटल्या की त्यांच्या बदली म्हणजे मी पार्टिसिपेट करावं. त्यावरती आई आजी म्हणते, ना ना रमा, ना तू ना रेवा, तुम्ही दोघीही पार्टिसिपेट करणार नाही, झाला तेवढा तमाशा पुरे झाला. असं म्हणत आई आजी रमाला आणि रेवाला दोघींनीही पार्टिसिपेट करायचं नाही असं ठणकावून सांगतात. त्यावरती रमा आता आई आजीचं म्हणणं ऐकण्याचं ठरवते. तोपर्यंत रेवा आपल्या रूममध्ये असते आणि का बरं आई आजी माझ्याशी असं वागतायत, म्हणजे मी इतकी छान डान्स कॉम्पिटिशनमध्ये प्रॅक्टिस केली होती, पार्टिसिपेट करणार होते, पण आई आजी असं का वागतायत मला काही कळत नाहीये, त्यांचा माझ्यावरती इतका राग का आहे, अचानक त्यांचं वागणं का बदललं. तोपर्यंत जान्हवी येते आणि आता इकडे रेवा तिला सांगायला लागते, बघितलंस तू त्या रमाला तयार केलंस म्हणून आई आजीने आम्हाला दोघींनाही पार्टिसिपेट करण्यासाठी नकार दिला. जान्हवी म्हणते, कसं आहे ना, कर्मा is back, म्हणजे तू मला पाडलंस ज्यूस सांडवून, तोच तुला कर्मा बॅक मिळाला ना. यावरती आता मात्र इकडे रेवा सांगत असते, हो पण मी डान्स करून जिंकले असते, रमाला काय डान्स येतोय, मला अक्षयला माझा डान्स दाखवायचा होता, अक्षयला डान्स दाखवायचा होता आणि त्याला सांगायचं होतं की मी किती छान नाचते. यावरती जान्हवी म्हणते, अच्छा म्हणजे तुला अक्षयला डान्स दाखवायचा आहे. मग मात्र जान्हवीच्या डोक्यामध्ये एक भन्नाट युक्ती येते. जान्हवी म्हणते, तुला अक्षयलाच डान्स दाखवायचा आहे ना, मी तुला सांगते अक्षयला डान्स कसा दाखवायचा ते. आता मात्र जान्हवी खूप मोठी युक्ती करणार असते. तोपर्यंत इकडे अक्षय गाडीची साफसफाई करत असताना तिकडे आता अभि येतो आणि अक्षयचा हात त्याला लागतो. अभिला आता तो म्हणतो, मालक मालक सॉरी. अभि म्हणतो, काय चाललंय काय तुझं, म्हणजे तू हे सगळं मुद्दाम करतोयस ना, तुला घरातली लोकं इतकं सगळं बोलतात, तुझा इतका अपमान करतात, मला तो अपमान बघवत नाही, तरीसुद्धा तू ऐकत नाहीयेस, तू मात्र तुझा हट्ट पूर्ण करतो आहेस. तुला इतक्या सगळ्यांनी सांगितलं की तू घरात ये, तरीसुद्धा तुला घरात सुद्धा यायचं नाहीये, असं म्हणत अक्षय आता अभिवरती चिडलेला असतो. अक्षय पण चिडलेला असतो, अभि पण चिडलेला असतो. अक्षय म्हणतो, कसं आहे ना, घरातल्या लोकांबद्दल तू मला सांगू नकोस, घरच्या लोकांचं मला काही माहीत नाहीये, तुला आनंद होतो ना त्या गोष्टी तू कर. अभि म्हणतो, तू कधीच सुधारणार नाही, स्वतःच्या इगोमुळे तू दरवेळेला असं स्वतःचं नुकसान करून घेतोस, मला हे अजिबात आवडत नाहीये. यावरती मात्र आता अक्षय म्हणतो, तुला ज्या गोष्टी आवडतात त्या तुम्ही करा मालक, आणि त्याच्या हाताला लागतं. मग मात्र तिकडे अक्षय येतो, काय झालं? यावरती अभि म्हणतो, नोकरांनी मालकाची इतकं कन्सर्न करायची काही गरज नाहीये. तितक्यात रमाकांत येतो आणि अभिची चिडचिड त्याच्या लक्षात येते आणि त्याच्या लक्षात येतं काहीतरी अभिचं बिनसलंय. अभि गेल्यावरती रमाकांत अक्षयला म्हणतो, काय झालंय, नक्की तुमच्या दोघांमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? यावरती अक्षय म्हणतो, नाही काका, तसा प्रॉब्लेम काही नाहीये. रमाकांत म्हणतो, नाही, गोष्टी माझ्या हळूहळू लक्षात यायला लागल्यात काहीतरी चुकतंय, म्हणजे माझा मुलगा आधीपासून असा नव्हता पण तो आत्ता बिनसलेला आहे, असं म्हणत रमाकांत आता मात्र अभिसोबत बोलायला जातो. तोपर्यंत इकडे आता रमा सांगत असते, कसं आहे ना, मी जान्हवी वहिनींसाठी डान्स करणार होते पण आई आजीने ते डान्स करायला नको सांगितलं. एका अर्थी बरंच झालं, आता मला खूप वेळ मिळणार आहे. अक्षय म्हणतो, काय तू डान्स नाही करणार? रमा म्हणते, आई आजी म्हटल्या की काही गरज नाही आहे आपल्या कुटुंबातून तुम्ही दोघींनी डान्स करायची, झाले तेवढे वाभाडे आपल्या इथले खूप झाले, त्यामुळे तुम्ही काही डान्स करायचा नाही. अक्षय म्हणतो, काय यार हे, मला तुझा डान्स ॲक्च्युली बघायचा होता. रमा म्हणते, काय बोलताय, तुम्हाला डान्स बघायचा ना, मी आत्ता तुमच्यासमोर डान्स करेन. अक्षय म्हणतो, खरंच खरंच आज रात्री तुझा डान्स होऊन जाऊ दे, मला तुझा डान्स मनापासून बघायची इच्छा आहे, असं म्हणत अक्षय हट्टाला भेटतो. रमा म्हणते, काय आहे हे? अक्षय म्हणतो, हो हो, आज रात्री होऊनच जाऊ दे, म्हणजे तू इथे असा डान्स करशील आणि मी इथे तुझा असा डान्स पाहणार. अक्षय हट्टाला भेटतो आणि मला डान्स पाहायचा आहे असंच बोलतो. इकडे आता रमाकांत येतो आणि अभि काय झालंय, म्हणजे तू असा का वागतोयस की तू आधीपासून असा होतास, माझ्या समजण्यामध्ये चूक झाली, मी तुला समजायला चूक केली का, म्हणजे माझे संस्कार चुकले का? अभि म्हणतो, नाही बाबा, तुम्ही तुमचे संस्कार देण्यामध्ये कधीच चुकला नाहीत, पण मी या तुमच्या संस्कारातच वाढलो, सगळं ऐकलं, या घराच्या रीतीभाती ऐकतच मोठा झालो, पण मला एक गोष्ट कळत नाही, या घरातलं सगळं मी ऐकलं, सगळे नियम मी पाळले, तुम्ही सांगितलं त्या मुलीसोबत लग्न केलं, सगळे नियम पाळून पण मी घरात दुजा आणि अक्षय बघताना कोणतेही नियम पाळत नाहीये, तरी पण त्याला भीती वाटत नाहीये की घरचे त्याला काय बोलतील म्हणून, मग हे सगळे नियम मलाच का? यावरती रमाकांत म्हणतो, तुला नक्की कसली गिल्ट वाटते रे, म्हणजे तुझ्या मनामध्ये कॉलेजमध्ये कुणी मुलगी होती, मग ते तुला घरी सांगायला कुणी मना केलेलं का? तू मला येऊन सांगू शकत होतास की हे लग्न माझ्या मनाविरुद्ध होतंय, हे लग्न मला करायचं नाहीये, माझ्या मनामध्ये कोणीतरी दुसरंच आहे. तू सांगायची हिंमत का नाही केलीस? तू हिंमत केली नाहीस आणि अक्षयने तीच हिंमत दाखवली. आज सगळ्या घरच्यांच्या विरोधात जाऊन त्यांनी त्याच्या बायकोची साथ दिली. आणि नेमका हा विषय ऐकायला तिकडे आरती येते. आरती तेवढंच बोलणं ऐकते की कॉलेजमध्ये अभिला कोणीतरी आवडायचं आणि त्याच्या मनाविरुद्ध त्याचं लग्न झालेलं आहे. आरती खूप दुखावते आणि ती हे सगळं बोलणं ऐकते. रमाकांत म्हणतो, कसं आहे ना, तुझ्या मनामध्ये आत्ता असलेली ही गोष्ट ही गिल्ट आहे, तुला असलेला हा दुस्वास आहे. यावरती अभि म्हणतो, नाही, मी कुणाचा दुस्वास नाही करत आहे बाबा, तुम्ही चुकीचं समजताय. मला एवढंच कळतं की मी घरातले नियम पाळून सुद्धा मला नियम वेगळे आणि अक्षय घरातले नियम धुडकावून त्याला नियम वेगळे. आता रमाकांतला खरी गोष्ट कळलेली असते, तो अभिला समजवत असतो, पण अभिला काही समजायचंच नसतं. दिवसेंदिवस अभिचं वागणं खूप बदलत चाललेलं असतं. दिवसेंदिवस अभि रेवाच्या इन्फ्लुएन्समध्ये येत असतो. इकडे आता रमाने मुरांब्याच्या बरण्या भरलेल्या असतात. त्यावेळेला अक्षय म्हणतो, तू पटकन चहा पिऊन घे बरं, मग तिकडे गेलीस ना की तुला चहा प्यायला पण वेळ नाही मिळणार, उभं राहावं लागेल. असं म्हणत असताना जान्हवी येते आणि अक्षय रमा बसा, मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची. अक्षय म्हणतो, वहिनी आता काय? यावरती आता मात्र जान्हवी म्हणते, ऐक तरी मी काय बोलते ते. हे बघ, आज न तुमच्या दोघींची कॉम्पिटिशन आई आजीने कॅन्सल केले, बरोबर ना? पण ही कॉम्पिटिशन आपल्या घरच्या लेवलला होणार. अक्षय म्हणतो, वहिनी काय आहे हे? यावरती मात्र आता इकडे जान्हवी सांगते, हो रेवाला तुला डान्स करून दाखवायचा आहे. अक्षय म्हणतो, नाही हं वहिनी, मला तिचा डान्स बघण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. यावर जान्हवी म्हणते, ऐक तरी. अक्षय म्हणतो, मला रमाचा डान्स बघायचा आहे आज रात्री. मग त्यावर जान्हवी म्हणते, मग ठीक आहे ना, एक डान्स हिचा पण बघून घे ना. हे बघ कॉम्पिटिशन लावूया, तू जज. यावरती अक्षय म्हणतो, मला काय त्यातलं कळतंय? जान्हवी म्हणते, नाही नाही, हे ठरलं, तू रमाला जिंकवायचं आहेस, तिने कसा पण डान्स करू दे. असं म्हणत डान्सची आता वेळ ठरते. दोघीजणी डान्स करायला येतात. अक्षय तरी पण म्हणत असतो, वहिनी अरे काय वेडेपणा आहे हा, मला खरंच काही डान्स वगैरे जमत नाही गं. या जान्हवी म्हणते, नाही रे सगळं जमतंय, तू गप्प बस. असं म्हणत जान्हवी आता त्याला मुद्दा डान्स कर बघायला सांगत असते. मग मात्र रेवा अगदी स्टायलिश कपडे घालून डान्सला येते. अक्षयच्या जवळ पुढे मागे करत डान्स करायला लागते. अक्षय मात्र किळसवाण्या नजरेने रेवाकडे पाहत असतो. रेवा जवळ येते, एक्सप्रेशन करून डान्स करते. रमा डान्स एन्जॉय करत असते. रमा मात्र मस्तपैकी डान्स एन्जॉय करते. डान्स झाल्यावरती रमा म्हणते, रेवा तू डान्स तर भारी केलास, पण तुझे हावभावसुद्धा एकदम भारी होते हो. जान्हवी म्हणते, रमा आता तू डान्स करायचा, अक्षय तुला ठरवायचं आहे बरं का आता कोण डान्समध्ये जिंकलं. असं म्हणत ती हिंट देत असते की रमाला जिंकव. आता रमा म्हणते, ठीक आहे, मला वेडावाकडा जसा डान्स येतोय तसा मी डान्स करणार. असं म्हणत आता मात्र आली मधुमास नवा या गाण्यावरती रमा डान्स करते. वेडावाकडा डान्स धडपडत धडपडत चालू असतो. रेवा तिला हसत असते. अक्षय डान्स एन्जॉय करत असतो. अखेर आता रमाचा वेडावाकडा डान्स मात्र संपतो, पण नंबर कुणाला द्यायचा? जान्हवी सांगत असते, अक्षय तू नंबर काढ, आता काहीही झालं तरी रमालाच नंबर द्यायचा, हे ऑलरेडी अक्षयला सांगितलेलं असतं. अक्षय मात्र रमाकडे पाहतच बसतो. रमाकडे गोड नजरेने अक्षय पाहत असतो. तोपर्यंत इकडे आता रेवाचं दुसरं जाळ सुरू होतं. रेवाने अभिला आपल्या जाळ्यात ओढलेलं असतं आणि ती अभिला सांगत असते, या घरात आपले सगळे दुश्मन आहेत, आपण कुणाचाही आता विश्वास नाही ठेवायचा. अभि म्हणतो, हो आता आपण दोघं एकत्र यायचं, या सगळ्यांच्या विरुद्ध लढायचं. असं म्हणत मात्र आता इकडे अभि आणि रेवा हे एकत्र आलेले असतात नको ती कामं करण्यासाठी. तोपर्यंत इकडे आता अक्षयने रमासाठी पुस्तकं आणत तिला 10वीच्या परीक्षेला बसवलेलं असतं.